माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पाडव्यानिमित्त तलावात बैलजोडी धुण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. उत्तर solapur तालुक्यातील तिरे येथे रविवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास ही घटना घडली. यामध्ये बैलजोडीपैकी एका बैलाचाही मृत्यू झाला असून अंकुश काशीनाथ शिरसाट वय वर्ष पंचावन्न असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. गुढीपाडव्यानिमित्ताने तिरे गावातील शेतकरी अंकुश शिरसाट हे आपल्या बैलजोडीसह सिद्धनाथ कारखान्याच्या मागील तळ्यावर बैल धुण्यासाठी घेऊन गेले होते. त्यावेळी त्यांनी बैलगाडी तलावामध्ये सोडली होती. मात्र यावेळी पाण्याचा अंदाज न आल्यामुळे बैलगाडी तळ्याच्या मधोमध गेली असता गाडी पाण्यातच उलटली. ही घटना आजूबाजूच्या शेतात काम करणाऱ्या इतर लेताच त्यांनी तात्काळ धाव घेतली. शेतकरी शिरसाट व बैलांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु शिरसाट हे बैलासह पाण्यात बुडाले होते. त्यावेळी एका बैलास वाचवण्यात यश आले, परंतु शिरसाट यांचे दुर्दैवाने मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच तिरेगावचे पोलीस पाटील संतोष यांनी महत्त्व दिले असता त्यावेळी अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. ऐन गुढीपाडवा दिवशी शिरसाट कुटुंबावर शोककळा पसरली असून या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.